शेतकऱ्यांसाठी आजच्या अतिशय महत्त्वाच्या ठळक बातम्या व आता कर्जमाफीचा देखील निर्णय झालेला आहे. सर्व बातम्या पाहायला मिळतील. व्हिडिओला शेवटपर्यंत पहा व चॅनलवरती नवीन असाल तर खाली दिसत असलेल्या सबस्क्राईब बटनवरती क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. शेतकऱ्यांचे सातबारे सोयाबीन, कापूस अरबी समुद्रात बुडवून रविकांत तुपकर तसेच शेतकऱ्यांचे कर्जमाफी देण्यासाठी आंदोलन. पंधरा मार्चपर्यंत नोंदणी केलेला सर्व कापूस सरकार खरेदी करणार, पणन मंत्री रावल यांची विधानसभेमध्ये माहिती. शेतकऱ्यांना दिवसाही वीज, कृषी पंपांसाठी एक हजार सतरा मेगावॉट सौर ऊर्जा, वीज नियामक आयोगाचे निर्देश. अमरावती, पुणे आणि कोकण विभागासाठी अतिवृष्टी व पूर मदत मंजूर. शेतकऱ्यांच्या कापूस, सोयाबीन, कांदा, मूग, उडीद, भात पिकांसह फळबाग पिकांचं नुकसान झालं होतं. त्यामुळे शेतकरी तातडीने मदतीची मागणी करीत होते. या संदर्भात विभागीय आयुक्ताच्या प्रस्तावानुसार राज्य सरकारने निधी वितरणास अठरा मार्च रोजी मंजुरी दिली आहे. शेतमजुरांनाही फार्मर I D, कृषी मंत्री शिवराजसिंह चौहान यांचे राज्य सरकारला निर्देश. उर्वरित शेतकऱ्यांना फार्मर I D लवकरच मिळणार. पीएम आवाससाठी लाभार्थ्यांना आता लँड बँकेतून मिळणार जागा, शासकीय जमिनींचे सर्वेक्षण अहवाल सादर करण्याचे आदेश. अमरावती विभागासाठी ऑगस्ट दोन हजार चोवीस आणि ऑगस्ट ते सप्टेंबर दोन हजार चोवीसच्या विभागीय प्रस्तावानुसार पाचशे चोवीस कोटी चौऱ्याऐंशी लाख रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला आहे. यामध्ये अमरावती विभागातील चार लाख नऊ हजार पाचशे एकोणसाठ बाधित शेतकऱ्यांना निधी वितरित करण्यात येणार आहे. ऑगस्ट दोन हजार चोवीसच्या प्रस्तावानुसार अमरावती, अकोला, यवतमाळ आणि बुलढाणा जिल्ह्यातील बाधित शेतकऱ्यांची संख्या दोन लाख अठ्ठ्याण्णव हजार तीनशे छत्तीस आहे. राज्यात अवकाळीचे वातावरण, कोकण वगळता राज्यात अवकाळी पावसाची शक्यता. कांद्याच्या दराबद्दल बातमी. बाजार समिती पुणे या ठिकाणी कांद्याची बारा हजार पाचशे एकवीस क्विंटल आवक आली होती. तर कांद्याला जास्तीत जास्त प्रति क्विंटलला एक हजार आठशे रुपयाचा दर मिळाला, तर कमीत कमी दर हा आठशे रुपये मिळाला, तर सरासरी कांद्याला एक हजार तीनशे रुपयापर्यंत दर मिळाला.
एकतीस मार्चपूर्वी शेतकऱ्यांना खरीप दोन हजार चोवीस पीक विमा जमा होणार, कृषी मंत्री माणिकराव कोकाटेंची ग्वाही. खरीप हंगाम दोन हजार चोवीसचा पीक विमा अद्यापही शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करण्यात आला नाही. कंपन्यांकडून शेतकऱ्यांना जाणीवपूर्वक वेठीस धरलं जात आहे. त्यामुळे शेतकऱ्यांची प्रलंबित पीक विमा रकमेवरून विधिमंडळात प्रश्न उपस्थित करण्यात आला. चोवीस वर्षांमध्ये एकोणपन्नास हजारांवर शेतकरी आत्महत्या, कर्जमाफी करण्याची शेतकऱ्यांची मागणी. हळद दरात किंचित सुधारणा, बाजारात उठाव. यंदा दरात फारशी तेजी, मंदी राहण्याची शक्यता नाही. सांगली, सातारा, कर्नाटकातून हळदीची आवक.